नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील मानुरे गावचे हे दोन प्रगतशील शेतकरी आपल्याकडे गव्हाचं बियाणं खरेदी करण्यासाठी आलेले होते. तर एका गाडीवरती आपण बघू शकतोय 3 गोण्या प्राईड 999 ही गव्हाची जात आणि दुसऱ्या गाडीवरती 4 बॅग प्राईड 999 अशा ह्या बॅगा गाडीवरती बांधलेल्या दिसत आहेत. हा वाहन मागच्या वर्षी वापरलेला होता तुम्ही?
हो, वापरलेलं.
किती एकर केला होता?
बिगाच केलं.
अर्धा एकर केला होता.
हो,
बिगा म्हणजे अर्धा एकर केला होता. बर, काय अनुभव राहिला तुमचा?
एका किलोला एक पोतं झालेलं आहे.
आता त्यांचं सांगणं आहे 1 किलोला एक पोतं झालं होतं. गहू खायला चांगला आहे, मग निश्चित 1 किलोला एक पोतं नक्की झालं का?
हो, खूप चांगलं आहे. हो, 100% झाले.
काही रान मागं पुढं होतं? बघा बरं का, रान जास्त असायचं.
हो, 22 गुंठे रान होतं.
22 गुंठ्यामध्ये तुम्हाला किती क्विंटल झाला तो?
19 क्विंटल.
19 क्विंटल झाला, 19 पोते झाला, कारण क्विंटलला जास्त बसल.
पोत पोते मग क्विंटल जादा बसल. हो.
19 पोते गहू झाला 22 गुंठे क्षेत्रामध्ये. गहू खाण्यास चांगला आहे, लोळला पडला काही खालीवर होता, म्हणजे शेतकरी बांधवांनी हा गहू वापरला पाहिजे.
हो, चांगलं आहे. काहीच नाही. नाही. पहिला सुरुवातीला असा होता का तो मोडासारखा होता, पातळ झाला पण हो, भरपूर मग ताकद लावली.
बर, मग काही औषधाची फवारणी वगैरे केली त्याच्या ताकद लावली, त्याप्रमाणे खत व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण केलं.
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, खरोखर प्राईड 999 ही जी ग्रीन प्राईड जी गव्हाची जात आहे ही उच्च उत्पादनाबरोबर घरगुती खाण्यासही चांगला असणारा हा वाहन आहे. त्यांनी सांगितलं 22 गुंठ्यात 19 क्विंटल झालेला आहे, परंतु हा वाहन आपण मागील 5 ते 6 वर्षापासून विकतो. एकरी 27 क्विंटल, 28 क्विंटल, 22 क्विंटल, 25 क्विंटल काढणारे भरपूर शेतकरी आपल्याकडे आहे. परंतु यांनी एक नवीन विक्रम या ठिकाणी प्रस्तावित केलेला आहे का ज्यात ते सांगतात 22 गुंठ्यामध्ये 19 क्विंटल गहू हा झालेला आहे. परंतु तरी या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकणाऱ्या मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू शकतो, एक 26, 27, 25 क्विंटल उत्पादन मिळेल असं ग्राह्य धरून आपण ह्या वाहनाची निवड करावी. गहू खाण्यास, उत्पन्नास, रोगप्रतिकारक शक्ती चांगला असणारा हा वाहन अवश्य आपण या वाहनाची निवड करावी. धन्यवाद.